शिवाजी महाराज की जय. समोर या बाजूला ज्या रांगा दिसतील बघा, sahyadriच्या रांगा आहेत. रायगडाला जॉईन नाहीये, रायगडाला कुठे तटबंदी नाही. समोरचा तुमचं वाट बघतो भगवायला तिथे लोक बघा, तिथे तटबंदी दिसते का तुम्हाला? नाही दिसत, कारण की रायगडाच्या चारी बाजूनी फिरलं तर कुठून तटबंदी देखील नाही. समोरचा इथे तलाव पाहायला मिळतो, या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. 32 फूट मध्ये तलाव खोल आहे. ह्याच्या आतमध्ये 32 फूट खोल आहे. ह्याच्या आतमध्ये दोन विहिरी आहेत. काशीवरून गागाभट्ट आले होते ना, त्यांनी सात नाल्याचं पाणी आणलं होतं राज्याभिषेकासाठी. राज्याभिषेक करून जेवढं काही पाणी उरलं तलावाच्या आतमध्ये ओतण्यात आलं. ज्यावेळी ओतण्यात आलं त्यावेळी कविता रचली, गंगा यमुना नर्मदा यांच्या आल्या सारा बहिणी आणि सात नद्याचं पाणी जनीय झाला, तीर्थांची घरा नाव आहे त्याचे गंगासागर. 12 महिने पाणी असतो गडावरती, कधी पाण्याचा टंचाई येत नाही. हे नेहमी तुम्हाला भरलेलं पाहायला मिळेल. हा जो समोरचा जो स्तंभ पाहायला मिळतो का, हा उंच स्तंभ, याचं नाव आहे विजयस्तंभ. आज तुम्हाला 2 ते 3 मजली पाहायला मिळतील, परंतु पूर्वी हे स्तंभ एकावरती असे पूर्वी स्तंभ 7 मजली उंच होते बघा, 7 मजली उंच होते. वरच्या मजल्यावरती भगवा लावायचे महाराज, वरती पाण्याच्या टाक्या, बाजूला तांब्याचा पाईपलाईन आणि मध्ये कारंजामध्ये फाउंटन असल्याचा, आणि बाजूने 365 दिवे लावायचे. कारण की आजूबाजूला पूर्वी लोक रचित ना 84 गावं होतीच रायगडाच्या आजूबाजूला, आणि रायगडावरून 8 गडके दिसतात, ते गडके तुम्हाला वरती जाऊन दाखवणार आहे. मग त्यांना समजायचं कसं, सूचना कशी द्यायची, तर भगवा लावायची, कारण की त्यावेळी माईक नव्हता. माईक सर आता आले ना, माहिती आहे, भगवा लावला तर आजूबाजूला लोकांना समजायचं. आणि हे जो आहे ना, ही पण 7 मजली होत्या. ह्याच्यावरती महाराजांचा राणा थंड अभिषेक वाचण्यासाठी किंवा रायगडाची समोरची बाजू पाहण्यासाठी या बाजूला यायची. हा विजयस्तंभ आणि मनोरस्तंभ. आता आपण ज्या गेटमधून रायगडावरती एंट्री करणार आहोत या गेटचं नाव आहे पालखी दरवाजा. शिवाजी महाराजांची पालखी, आऊसाहेबांची पालखी, संभाजी महाराजांची पालखी कुठलाही गडकोट जिंकून आली ना तर इथून त्यांच्या पालख्यावरती यायची. पालखीसोबत जे आनंद घेणारे लोक असतील ना, आनंद घेणारे लोक या बाजूने जायचे. आतमध्ये एंट्री होते ना कोणाला, कारण की आतमध्ये बालेकिल्ला आहे. महाराजांच्या आज्ञेशिवाय आतमध्ये कुणाला एंट्री नव्हती. महाराज म्हटले की याला आतमध्ये सोडला तर आतमध्ये एंट्री असायची. बालेकिल्ल्यामध्ये अति महत्वाची ठिकाण आता आपण आतमध्ये पाहण्यासाठी जाणार आहोत. त्याला महत्वाची ठिकाणं म्हणतात ती पाहण्यासाठी आपण आता आतमध्ये जाऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज
की जय.